नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाचीमध्ये आपलं स्वागत. आता मुंबईमध्ये आपण आलो, त्याच्यानंतर मुंबईची लाईफलाईन लोकल ट्रेनमधून प्रवास केला, त्याच्यानंतर आपण धारावीमध्ये गेलो, जी मोठी झोपडपट्टी किंवा उद्योगाचं केंद्र. आता आपण आलेलो आहोत Worli Koliwada. Worli सी लिंकचं दृश्य आपण बघतोय. समुद्रकिनारा आहे. तसं म्हणायला गेलं तर या ठिकाणी अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा मुकाबला आहे. इथले आमदार पण आदित्य ठाकरे आहेत. पण एकूणच मुंबईमध्ये कोळी बांधव जे आहेत ते महत्त्वाचा घटक मानला गेलेला आहे सगळ्या निवडणुकींमध्ये. त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या मागण्या असतील, ह्याच्यावरती आपण बोलणार आहोत आणि त्यांची काय मतं आहेत या सगळ्या राजकारणाबद्दल, शिवसेनेच्या फाटाफुटीबद्दल. या भागामध्ये आता संध्याकाळी जे आपण बघतोय दृश्य, तर आपण सुरुवात करूयात बोलण्यासाठी. नमस्ते. मुंबई म्हटल्यानंतर अनेक ओळखी आहेत, त्यातली एक ओळख म्हणजे कोळीवाडा आणि कोळी बांधव. आता आपण वरळी कोळीवाड्यामध्ये इथं आहोत आपण आणि सी लिंकचं पण इथं छान दृश्य दिसतंय आणि इथं बोटी वगैरे पण सगळ्या दिसत आहेत.
कोळीवाड्यातले स्थानिक. हां.
पण मला ते म्हणायचं की कोळी बांधव जे आहेत तर ते या सगळ्या विकासाकडं कसं बघतायत?
हो.
म्हणजे एकीकडं विकास होतोय, असे मोठमोठे कोस्टल रोड्स आहेत ते बांधले जात आहेत.
हम्म.
आता अटल सेतू बघितला आपण, तो तो बांधला गेला, वरळी सी लिंक जो आहे ते आहे.
हो
पण हे सगळं करताना इथला जो कोळी बांधव आहे त्याचा जो व्यवसाय आहे मासेमारीचा, मच्छीमारीचा वगैरे, तर त्याचं काय, त्याच्यावरती या सगळ्या गोष्टींचा काय चांगला वाईट परिणाम वगैरे होतोय, तर काय तुम्ही काय सांगा?
हो. थोडक्यात सांगायचं म्हणजे का आता हे विकासाचं काम करतात, पण विकासामध्ये सुद्धा मच्छीमार आहे इथलं स्थानिक, त्याची ही म्हणजे एक प्रकारची नुकसानच आहे.
नुकसान आहे कशा पद्धत, म्हणजे कशावर नुकसान होतं म्हणजे या सगळ्या ह्याच्यामुळे?
हो, बरोबर आहे, नुकसानच आहे. कारण आता हे हा ब्रिज बांधला, बोटी जायला अडथळा आला, तिथे होणारी मच्छीमारी बंद पडली, समजले, ह्या सीलिंगमुळे.
हां हां बरोबर. म्हणजे या सी लिंकमुळं तिकडे जाताच येत नाही, जाता येते,
सम तिथून हां जाता ये जाता येते, पण ती मच्छीमारी करत होते ना ज्या पद्धतीने इकडे, ती बंद झाली, ती बंद झाली, समजला, ते नुकसान झालं.
हां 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 ती बंद झाली, हे नुकसान झालं.
बरं काय, हा मच्छीमारी धंदा हा ओटी आणि भरतीच्या साहाय्याने केला जातो, समजला.
बर,
त्याच्यामुळे त्याच्यावर आमचा हा हा ब्रिज आहे, ब्रिजवर जाऊन आमची जाळे अडकली आणि त्याचे नुकसान होते, त्यामुळे परत पूर्वी जी मच्छी मिळत होती ती कमी झाली आता.
हो, हां हां नुकसान होते, बरोबर, कमी झालेली आहे.
हो,
साधारणतः इथं कुठली कुठली मच्छी मिळते आणि ती कुठं कुठं जाते काय साधारण?
इकडे जास्तीत जास्त तुम्हाला सांगायचं म्हणजे प्रॉन्स आणि एक जवळा म्हणतात तो, बारीक कोळंबी असतो ना एकदम ती कोळंबी, जवळा, त्याच्यानंतर इथे बोय मच्छी, समजा पापलेट बी भेटतात इथे, समजलं.
कोळंबी. हो
काही प्रकारची अशी बरीच मच्छी आहे, समजलं, ते भेटते इथे.
साधारणतः किती म्हणायचं म्हणजे उलाढालीच्या भाषेमध्ये किती इथं मच्छी मिळते रोज आणि काय व्यवसाय?
ऐकून घ्या, ते सीझन वाईज असते, सीझन वाईज.
सीझन वाईज असतो, बरोबर.
आता तुम्हाला ह्या टायमाला कमी असते, समजलं, पण ते सीझन तुमचं ह्याच्या अगोदर म्हणजे ह्याच्यामध्ये नवरात्र, गणपती या ह्याच्यामध्ये त्यावेळी सीझन जर जास्त असतो प्रमाणात, त्यावेळी मच्छी जास्त असते.
कमी असतो, बरोबर. हां, जास्त असतो. आणि हेच सगळं मुंबईमध्ये हॉटेलमध्ये वगैरे जे मिळते ते इथलीच ताजी.
हो हो, हेच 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 प्रॉन्स, लॉबस्टर, प्रॉन्स, लॉबस्टर, पापलेट हे तुमचं हॉटेलमध्ये जातो, समजले.
मला वाटतं मुंबईच्या बाहेर पण हॉटेलमध्ये जातो. आणि तुम्ही जसं म्हटलं की तो कमी झाला म्हणजे मग हीच हीच मच्छी मिळायचं प्रमाण कमी झालं या सगळ्या ह्याच्यामुळं.
कमी झालं, हां, कमी झालं, मच्छी कमी मिळाली मिळायची.
पण मला सांगा मग तुमच्या या मागण्यांकडं की बाबा विकास पाहिजे, बरोबर आहे, विकासाला विरोध करून चालणार नाही, पण तो विकास करताना स्थानिक मच्छीमारांच्या भावना लक्षात घ्या, त्यांना विश्वासात घ्या, हे होत होतं का नाही होत?
हां, हो, साहजिकच आहे. हो, बघा, स्थानिक मच्छीमारांच्या भावना त्यांना त्यांच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत, समजले. त्यांनी त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की बाबा आता मच्छीमारी कमी झाली, आता इकडच्या मच्छीमाराला आता जे दर वर्षाला जे उत्पन्न होतं त्याच्यात इतकी घट झालेली आहे की पुष्कळ घट झाली.
हां, तेच करतात की नाही तसं? हां हो
मग त्याच्यासाठी काहीतरी महिन्याला बेनिफिट द्यायला पाहिजे गव्हर्मेंटने.
हां, म्हणजे नुकसान भरपाई वगैरे काय असं मिळत नाही तुम्हाला, त्या, त्या बदल्यात काहीच मिळत
हां, नाही, फक्त हे कोस्टल रोडची याच्यात थोडीशी नुकसान भरपाई दिलेली आहे, समजलं, आलं लक्षात.
बरं,
नाही तर अशी दर महिन्याला वगैरे असं काही काय नाही.
काही झालेलं नाही. इथं आम्ही जेट्टी वगैरे बघतोय तरी कोणी बांधून दिली किंवा काय इथं जेट्टी?
कुठली ही जेटी आहे ना, हे सेंट्रल गव्हर्मेंटचं आहे.
हां, सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे.
हां, असं म्हणा, हे सेंट्रल गव्हर्मेंटचे ते नाबार्ड म्हणतात ना, नाबार्ड, हां, त्याच्या हां त्याच्यामुळे भेटलेली आहे आणि त्यांनी ती बांधून दिलेली आहे.
हां, नाबार्ड नाबार्ड त्यांच्याकडनं मदत मिळते, त्याच्यामध्ये मिळते, बरोबर.
काही गोष्टी अशा आहेत, इकडचा हा नगरसेवक आहे, त्यांनी थोडंसं सुधारणा केली.
थोडंसं इश्यू केलेला आहे इथले आदित्य ठाकरे मला वाटतं इथले आमदार आहेत वरळीचे.
हां, नाही, आमदार इथे आदित्य ठाकरे आहेत.
बरं, मग आदित्य ठाकरे तसे पर्यावरण प्रेमी आहेत, त्यांनी काय लक्ष दिलं की नाही हा पर्यावरणाचा मुद्दा?
नाही, आदित्य ऐकून हे नाही नाही एवढं लक्ष नाही दिलं त्याने, नाही.
नाही एवढं लक्ष दिलं, कारण तसे ते पर्यावरण प्रेमी आहेत.
हां, असं कारण आहेत प्रेमी, पण तेवढं काय लक्ष नाही दिलं. फक्त इकडचं स्थानिक नगरसेवक आहे, त्यांचं थोडंसं लक्ष असतोय.
हो, कोणते किरण पावसकर का?
किरण पावसकर हा तुमचा हा हा ती वर्लीकर आहे ना,
बरं, हां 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 बरोबर, ओके, नगरसेवक. पण मला सांगा आता आता जो सामना आहे तो तसा शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, म्हणजे यामिनी जाधव त्यांची उशिरा खूप उमेदवारी जाहीर झाली, इथून इथून नावं खूप वेगवेगळी येत होती.
नगरसेविका, नगरसेविका. हां हां हां, बरोबर. हो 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 हां
खरं तर आधी भाजपचे नार्वेकर किंवा मंगल प्रभात लोढा लढतील असं वाटलं होतं, मिलिंद देवरा होते पण त्यांनी पक्षांतर केलं, अरविंद सावंत मात्र आहेत.
हां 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 हां.
तर शिवसेनेमधल्या फुटीबद्दल कोळी बांधवांना का काय वाटतं? कारण ठाकरे म्हणजे कोळी बांधव तसे इथले मूळ आणि ठाकरे मुंबईचे, तर बाळासाहेब ठाकरेंबद्दल किंवा आता उद्धव ठाकरे हे चाललेलं आहे, असली सेना कोणाची, नकली <laughs> सेना कोणाची, नकली संतान वगैरे, तर ह्याचं काय तुम्ही कसं बघता या सगळ्या पक्षफुटीकडं किंवा या राजकारणाकडं?
हां हां हो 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 तसंच आहे. हां हां. अहो, हे पक्षफुटी काय, आता थोडक्यात सांगायचं, माझा मुलगासुद्धा पक्षामध्ये होता, मनसेमध्ये.
बरं,
तो न नगरसेवक पदासाठी उभा राहिला होता, पण तो पडला आणि इथली शिवसेनेची नगरसेविका निवडून आली.
पण निवडून आले हो, पण पण उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे का या निवडणुकीमध्ये?
समजले? असं झालं. पण
का शिंदेंना, शिंदेंचं पारडं जड आहे, ते मुख्यमंत्री आहेत?
बघा नाही, तेवढं मी सांगू शकत नाही, कारण काय
पण बरं, ते मला एवढं तरी सांगा की उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते आणि आता जवळपास दोन वर्ष शिंदे मुख्यमंत्री आहेत, तर तुम्हाला काम कोणाचं आवडलं, कामाची पद्धत काय?
हो हो ऐकून घ्या. आता कोस्टल रोडचा हा प्रश्न शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत आमच्या लोकांनी मांडला होता मांडला होता त्या लोकांनी पुष्कळ म्हणजे निष्काळजीपणा केला, चालढकलपणा केला आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच जागे मग आता हे शि शिंदे साहेब आले, समजला?
हां हां हां
म्हणजे उद्धव साहेबांचा बोलतो मी, उद्धव हां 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 आता शिंदे साहेब शिंदे साहेबांच्या ह्याच्यात तो हा प्रश्न आमचा मार्गी लागला, समजला?
हां उद्धव साहेबांच्या काळात दुरुस्त झाला, आता शिंदे साहेब आले, हां मार्गी लागला
आणि त्याच्यामध्ये काही लोकांना आमच्या त्याच्यात भरपाई भेटली. आलं लक्षात?
म्हणजे चला.
हां.
पण अरविंद सावंतबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अहो, अरविंद सावंत का दोन दोन प्लेट तो निवडून आला, पण त्याचं काही इथे लक्षच नाही आमच्याकडे.
हो, निवडून आला, हो
सांग ना, पाच वर्षांनी जागा फिरवली, वाघ झाला म्हणून पाच
समजला? समजला समजला.
हा, तुम्ही सांगा काय म्हणतो होता मला
वर्षांनी. नाही नाही, काय नाही बोलत, त्यांनाच सांगा.
नाही नाही ते झालं, पण मला सांगा इथं एवढा सगळा कोळीवाडा आहे, मुंबईचे मूळ समजले जातात सगळे आगरी आगरी कोळी वगैरे, तर तुमच्या समस्यांकडे लक्ष देतात का नाही लोकप्रतिनिधी?
हां हां मग हां हां मग
ते विचारतात की नाही तुम्हाला विश्वास?
कुठे नाही, कुठे काय विचारता, पाच वर्ष इथे फिरकले नाही.
कुणीच फिरकलं नाही.
नाही, हे तुम्ही अरविंद सावंत बोलता ना मग.
अरविंद सावंत आत्ता जे आहेत ते, हो बरोबर आहे.
हां
पण आता हे सगळं बांधलं, एवढं वरळी सी लिंक वगैरे, तर तुम्हाला विश्वासात घेतलं की नाही?
हां मग
तुमच्या मासेमारीवरती परिणाम होतो या प्रकल्पांचा वगैरे?
हा मग प्रकल्पच घेतला विश्वासात नाही म्हणजे कोण हो आता राजकारणात कोण कोणाचं ऐकते, समजलं ना?
बर, हो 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 चालेल, पण
झालं की त्यांनी हे करायचं हे केलं, समजलं ना?
बरोबर आहे,
आता शेवटी काय आम्हाला सर्व उडवाउडव केली ना हे ठाकरे साहेब साहेब ठाकरे यांनी काहीच नाही केलं का.
उडवाउडीची उत्तरं दिली, हो हो, काहीच नाही केलं. पण मला सांगा आता ठाकरेंचा जो पक्ष फुटला किंवा फोडला वगैरे, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हां हां
ते योग्य झालं, अयोग्य झालं, काय झालं?
आत
उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती का? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोरोना आला आणि असं
हो, तुम्हाला एक सांगू, जो आमचं काम करील, आमचं चांगलं करील, समजलं ना, जनतेचं, त्यांच्याकडेच आम्ही बघणार चांगल्या याने.
त्यांच्याकडे जाणार, बरोबर आहे. म्हणजे विकास, जो विकास करेल त्याच्याकडे तुम्ही बघणार.
हां, त्याच्याकडे आम्ही चांगल्या याने बघणार.
पण मला सांगा की हा भावनिक मुद्दा आहे का निवडणुकीमध्ये? उद्धव ठाकरेंना सहानुभूती वगैरे असं काय आहे का त्यांचा पक्ष फोडल्यामुळं?
नाही नाही, आमचं काय नाही, आम्ही आमचं काही नाही, ते त्यांच्या सहानुभूत्या वगैरे त्यांनी बघायचं, आमचं काम आम्ही काय, आमचं आम्ही काम करणार.
तुमचं काय नाही, काय नाही. त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे इथला आमदार, आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा इथं आमदार आहे, त्यांनी लक्ष दिलं का? तो पर्यावरण प्रेमी आहे.
कुठे आहे, काय आहे हो, काय नाही, समजलं ना?
काय नाही, आपण जरा दोन ज्येष्ठ नागरिक किंवा बुजुर्गांचं बघितलं, आता आपण तरुण आहेत त्यांच्याकडे जरा येऊयात तुलनेनं, बोलतो त्यांच्याशी पण. पण तुम्ही सांगा, तुम्ही काय करता? तुम्ही चला उठा म्हणजे बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय तर राजकारण चालत नाही मुंबईचं. आता आज सुद्धा मोदी सभेला आलेत, पण ठाकरेंचाच फोटो किंवा बॅनर आहे. आणि दुसरीकडं उद्धव ठाकरेंना असं म्हटलं गेलं की तुम्ही नरेंद्र मोदींच्या ह्याच्यावरती निवडून आला मागच्या वेळेस. हां, तर कोण आहे खरं म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये असली शिवसेना नकली शिवसेना वगैरे वाद चाललेला आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना खरी आहे का शिंदेंची सेना खरी आहे?
शिंदेचीच ख खरी आहे.
शिंदेंची असं वाटतंय तुम्हाला का? असं वाटतं तुम्हाला म्हणजे कामं केली, कुठली कामं केली सांगा?
आमची कामं केलेत ना. हा, पण जेटीचं काम केलं.
जेटीचं काम त्यांनीच केलेलं आहे, बरोबर, ओके.
चालू चालू आहे.
पण ठाकरेंनी लक्ष नव्हतं दिलं या सगळ्या गोष्टी
दिलंच नाही त्यांनी लक्ष.
नाही. म्हणजे अरविंद सावंत त्यांचे खासदार असून, आदित्य ठाकरे आमदार असून इथं काही नाही,
कोणला क- नाही, काय नाही, तुला येतच नाही.
येतच नाही.
हां, आता या आदर ठाकरे आलेला पण तिथूनच गेला.
हां, ओके,
आमच्यावर लक्ष दिलंच नाही त्यांनी.
लक्षच नाही दिलं, बरं. पण मग यावेळेस आता यामिनी जाधव जे आहेत त्या उतरलेल्या आहेत अरविंद सावंतच्या विरोधात, परंतु असं म्हटलं जातं की यामिनी जाधवांची इच्छा नव्हती, त्यांना ती उमेदवारी इच्छा नसताना त्यांना देण्यात आली वगैरे असं म्हणजे म्हणतात, खरं खोटं माहीत नाही. तर काय वाटतं, ते शिंदे सेनेचे आहेत, तर इथं अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव हवा कुणाची आहे? काही तर मिलिंद देवरा असते तर टफ फाईट झाली असती.
नाही, हा आम्ही शिवसेनाचंच आहे.
म्हणजे कुठली शिंदे सेना, यामिनी जाधव, म्हणजे ते आम्ही स्टिकर वगैरे बघितलं, यामिनी येणारच वगैरे, तर येणारच यामिनी.
सेना. हां, ये ना.
अरविंद सावंतांनी काम नाही केलं,
नाही केलंच नाही काम.
काम नाहीच केलं.
मग
तुमच्या आता जेटी वगैरे पूर्ण झाली हे बरोबर आहे, पण बाकीच्या तुमच्या कुठल्या मागण्या आहेत अजून? अजून काय अपेक्षा आहे सरकारकडनं?
जेटीचं काम का चालू झालं आणि कोळी लोकांचं एवढं फायदा दाखवा दाखवायचा आहे.
बरं, तुम्हाला फायदेशीर होते का?
हां
तुम्हाला डिझेलचे वगैरे काय पैसे वगैरे जमा झाले असं मी ऐकलं, काय जरा सांगा बरं, काय नेमकं काय काय जमा झाले पैसे?
हां, ते पे
खूप जमा झाले मला असं कळालं तुमच्या अकाउंटमध्ये वगैरे, ते कसले जमा झाले काय?
हां,
थेट
आणि प्रस्तावामध्ये त्यांनी पास केलं.
पास केलं.
हां.
ओके, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शिंदे सरकार जे आहे ते काम करते. बघा, यांचं असं म्हणणं आहे की अरविंद सावंत तिथले खासदार असतील, आदित्य ठाकरे इथले आमदार असतील, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही, ते फिरकलेले नाहीत. पण शिंदे सरकार जे आहे त्यांनी इथं जेटी बांधलेली आहे, जे काय नुकसान भरपाई आहे ती पण दिलेली आहे. आपण परत एकदा या बाजूला जाऊयात. नावं आहेत आणि नावांवरती आपलं काम कदाचित संपवून किंवा इतर जे काही काम आहे, डागडुजी आपले कोळी बांधव जे आहेत ते इथं बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत.
बघा, साधारणतः इथं असं म्हटलं गेलं की पन्नास हजार वगैरे मतदान आहे, ते महत्त्वाचं मतदान आहे. म्हणजे लोकसभा निवडणूक जेव्हा चुरशीची असते तेव्हा हे मतदान फार महत्त्वाचं असतं. नमस्कार, मला सांगा आता निवडणूक एक दोन दिवसावरती आलेली आहे इथं आणि यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत असा शिवसेनाच्याच दोन ह्याच्यामध्ये सामना आहे. हे उमेदवार तुमच्यापर्यंत पोचले का? मतं मागायला आले होते का? त्यांचा प्रचार, हे उमेदवार जे अरविंद सावंत किंवा यामिनी वगैरे हे आले का मतं मागायला?
कोण?
पोचले गावात? आलेले पोचले
गावात आलेले आमच्या.
गावात आलेले?
हो.
आणि तुम्हाला काय वाटतं एकंदरीत तुमच्या ज्या मागण्या आहेत तर त्याला न्याय कोण देऊ शकतो?
नाही, शिंदे सरकारच देणार आपल्याला.
शिंदे सरकारच देणार
हो, कारण एवढा मोठा प्रोजेक्ट आमचा त्या कोस्टल रोड प्रोजेक्ट जे आम्ही बाधित होत होतो त्या बाधितमध्ये त्यांनी आम्हाला सावरलं. त्या याच्यामध्ये आम्ही मतं आमची यामिनी जाधवलाच असणार.
म्हणजे तुम्हाला नुकसान भरपाई दिलेली आहे,
नुकसान भरपाई दिलेली आहे. ते आमचा प जुनं सरकार होतं ते आमच्या दुर्लक्ष करत होतं.
म्हणजे उद्धव सरकार ह्याच्या आधीचं जे होतं.
उद्धव सरकार होतं दुर्लक्ष करत होतं. जसं सरकार आलं तिथं आमचं भविष्य बदललं.
बरं, ओके सरकार. आणि खरं म्हणजे अरविंद सावंत खासदार असून, आदित्य ठाकरे आमदार असून सुद्धा
ते कसे माहीत आहे, फक्त रॅलीला येणार एकदाच आणि मग पाच वर्षातनं परत दुसऱ्यांदा येणार.
म्हणजे
सत्य परिस्थिती आहे ती.
म्हणजे जेव्हा तुमच्या समस्या आहेत त्यावेळेस ते आलेले नाही,
समस्या आमचा कोस्टल रोडचा एवढे समस्या होते, पण एकदा पण भेट दिली नाही आम्हाला की बा कोळीवाड्यात काय अडचण आहे नेमकी कोळी लोकांना.
त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं, त्यामुळे त्याचा फटका त्यांना बसणार.
हां, साफ दुर्लक्ष केलं, फटका बसणार.
हां, तुम्ही सहमत आहात का याच्याशी की?
नाही, बरोबर बोललं ते बरोबर आहे ते एकदम.
पण मला सांगा, हे जे शिवसेना फोडली, उद्धव ठाकरे आणि शिंदे असे दोन गट झाले, तर उद्धव ठाकरेंबद्दल काही सहानुभूती नाही आहे कोळीवाड्यामध्ये?
काही नाही, काही नाही.
कोळीवाड्या नाही कशामुळं, म्हणजे काय कारण काय असावं?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मला जो आम्हाला मदत करते ना तो आमच्या पाठी.
तो तुमच्या पाठी म्हणजे तुम्ही विकासावरतीच हे करणार, भावनिक अस्मिता वगैरे काय नाही?
हां, आज हां विकासावर नाही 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 आम्ही कमीत कमी सा दोन वर्ष झाले पाण्यात लढा देत होतो, या
आंदोलन आंदोलन करत
आंदोलन करतो.
आंदोलन करत होतो.
हां,
आमच्या इथे थुकून बघितलं नाही, थुकून बघितलं नाही.
पर्यावरण मंत्री होता त्याचा मुलगा.
मला तेच मला तेच म्हणायचं आहे. मला राहून राहून आश्चर्य याच गोष्टीचं वाटतं की पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे खूप संवेदनशील समजले जातात, तुमच्याबद्दल काहीच नाही.
कोण काय नाही, काय नाही, ते समजले जात असतील पण आम्ही नाही समजत.
तुम्हाला अनुभव आलेला नाही त्यांच्या संवेदनशीलतेचा.
नाही नाही, अहो कोविडमध्ये बघितलं आम्ही, आमच्या स्वतःच्या बोटीवर जाऊन आम्हाला दिलं नाही.
अनुभव आला ना आमचा. मासेमारी नाही करून करोनामध्ये.
करोनामध्ये मासेमारी नाही केली.
आता समुद्रात कुठं करून आला हो आमचा.
ओके, तुमचं म्हणणं होतं की तेव्हा परवानगी द्यायला पाहिजे होती,
द्यायला पाहिजे ना, खाणार काय आम्ही? त्यांच्या पेट्या भरलेल्या आहेत, आमच्याकडे काय भरलेलं आहे?
तीन महिने अडकवलं आम्हाला.
म्हणजे का?
तीन महिने बाहेरच्या समाजाशी कॉन्टॅक्टच नाही आमचं.
बरोबर
कम्प्लीट आतल्या आतमध्ये, नाही खाणं नाही पिणं.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कॉस्टलचं काम एकदम जोरात चालू होतं,
आणि कोळीवाड्याला कोळीवाड्याला करोना होता, कोस्टल रोडला करोना नव्हता.
होता म्हणजे कोस्टल रोडचं काम केलं,
हां, कोस्टल रोडचं काम केलं त्यांनी, जोरात केलं.
जोरात.
जोरात केलं, आणि कोळीवाड्याला मात्र
हां, कोळीवाड्याला रेड झोन जाहीर केलं त्यांनी.
आम्हाला बाहेर पडून देत नाही का, आतमध्ये येऊन देत नव्हते आमच्या लोकांना. कंप्लीट अडीच ते तीन महिने काढले.
म्हणजे हे जे शिंदे टीका करतात उद्धव ठाकरेंवरती, कोरोना काळामध्ये तुम्ही बसून राहिले आणि तुम्ही
खरी गोष्ट आहे ती,
खरी गोष्ट आहे,
घरबशा मुख्यमंत्री आहे
खरी गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे.
फेसबुकवरती, हे तुम्हाला खरं वाटतं?
हां हां त्यांनी फक्त काय माहिती आहे काय, पहिली लाट, दुसरी लाट, लाट बाय लाट, पोला लाट, असं.
हे पहिले लाट पहिले लाट ओके, मग त्याचा फटका त्यांना बसणार आहे.
हां, असं केलं त्यांनी.
म्हणजे ठाकरेंबद्दल अजिबात सहानुभूती नाही
भेटणार भेटणार काय
नाही हो,
जे काय, पण बाळासाहेब ठाकरेंबद्दल बाळासाहेब
नाही काय नाही. हां,
होती हो, म्हणून आमचा समाज त्यांच्या मागे होता, कोळी समाज.
कोळी समाज बाळासाहेब ठाकरेंच्या माग होतं काय, ते लक्ष द्यायचे
मग हां, मग लक्ष द्यायचेच.
आम्हाला असं वाऱ्यावर टाकलं नसतं साहेब, आम्हाला ना बालासाहेबांनी असं ना तर आम्हाला असं वाऱ्यावर नसतं टाकलं.
बाळासाहेब.
आमचे दोन वर्ष गेले नसते फुकट, ताबडतोब हिसाब लावला असा आमचा. पण या लोकांनी दोन वर्ष आम्हाला वाऱ्यावर टाकलं.
आमचा काय निकालच देत नव्हते ते. आमचे एवढे लेटर गेले पण लेटरला काय सम संमतीच नाही त्यांची काय.
अहो, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न होता ना, आम्हाला स्पॅन पाहिजे होता.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं स्पॅन आमच्या लोकांना बाहेर जायला.
आता बघा इकडे दिसतो तोच पॅन,
ते जे आहे हे आर काय,
स्पॅन म्हणजे मला सांगा नीट काय.
आमची जायची वाट
तो आर काय बघा जायची वाट.
हां, जायची वाट, हां स्पॅन, हां हो हो हो, ते ते पाहिजे होतं.
हां, आता तिकडे पण लोखंडी टाकले बघ अर्धचंद्र, ते ते पाहिजे होतं आम्हाला, कारण आमची मच्छर जाणार कसे बाहेर.
हां, पण त्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही,
त्याच्याकडे भरपूर त्यांनी लेटर पत्रव्यवहार केला, पण एक मिटिंग नाही दिली, काही नाही.
काही म्हणजे काहीच नाही, म्हणजे कचऱ्याच्या टोपलेट टाकून दिले तुमचे पत्र, त्यामुळे तो रोष आहे.
बस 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 बस.
पण मला सांगा आता अरविंद सावंत तरी काय करत होते का खासदार
हां, कसलं काय, पाच वर्षांनी येतात बोलले ना ते,
ते काय एक त्यांचं
फक्त?
पाच वर्षांनी एकदा पाहुणे.
बर. आणि सचिन अहिरांबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय नाही काय नाही, ते पण तसेच,
सचिन अहिर पण
आता ते काय त्यांच्या याला बांधलेले ते काय
ते पण तसेच,
ते पण
करणार.
ते पण तसेच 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 तसेच.
म्हणजे थोडक्यात आदित्य ठाकरे आमदार असून अरविंद सावंत जे आहे ते खासदार असून,
काय नाही. अहो आम्हाला नारळ विसर्जन करून दिलं नाही.
हां,
इथे पोलीस परा लावलं, इथे कशाबद्दल पोलीस परा लावलं त्यांना कोणी? आमचा पारंपरिक सण नारळी पौर्णिमा आणि आम्हा- आम्हीच नारळ विसर्जन नाही करत, तो करून दिला ना त्यांनी.
भावना तीव्र आहेत थोडक्यात यावेळेस सगळ्यांच्या, म्हणजे तुमच्या सगळ्या भावना, कारण
हां, तीव्र तीव्र. हां
भरपूर भरपूर तीव्र.
पोटापाण्याचाच प्रश्न आहे.
हां.
बरोबर आहे, ठीक आहे.
अहो पोटं आमच्या खूप खूप रडवलं.
हां, अजून कोण बोलणार? बोला बोला तुम्ही सांगा. बरं ठीक आहे, आपण यांना विचारू. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या राजकारणाबद्दल? म्हणजे आता मी बघितलं तीव्र भावना तर आहेतच, तुमचा परंपरागत व्यवसाय तो करू दिला नाही वगैरे, पण ते सोडून काय अजून तुमचे मुद्दे आहेत, अपेक्षित विकास बाकीचा काय झालाय हे तर झालं, पण
हो हो आहेतच आहेतच. ते अगोदरचे दोन वर्ष, अडीच वर्ष, नंतरचे दोन वर्षामध्ये आम्ही खूप आता फरक बघितलेला आहे. हां, म्हणजे उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये आणि शिंदे सरकारच्या सरकारमध्ये मला वाटते हे सरकार जरा पॉझिटिव्ह सरकार दिसते आम्हाला.
म्हणजे शिंदेचं सरकार जे आहे ते उद्धव म्हणजे ते तुमच्या मागण्या पूर्ण करते किंवा लक्ष दे तुमच्याकडं असं म्हणणं आहे.
पॉझिटिव्ह सरकार दिसते जरा. हो हो हो. आता आम्ही बघतोय ना, आम्ही दोन वर्षात किती हे रस्ते बिस्त्यासाठी ना खूप लेट पत्रव्यवहार केले, पण आम्हाला काही रिस्पॉन्स नाही. येत्या या दोन वर्षामध्ये खूप रिस्पॉन्स आला आम्हाला त्याचा. हो.
म्हणजे दखल घेतात थोडक्यात ते हे आहे.
हां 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 हां.
बरं. पण जे काय फाटाफूट झाली त्याचा काय परिणाम
त्याचं काय नाही, काय नाही. आम्हाला वाटते हे योग्य झालं असं वाटते.
कुठे ते म्हणजे जे झालं ते बरंच झालं.
हां, असं वाटते, कारण आम्ही बघत होतो की काय होती आपली कामं पहिला कशी होती, आता कशी आहेत वगैरे, ते सगळं दिसतंय आम्हाला.
हो, म्हणजे हे जे शिवसेनेमध्ये फूट पडली ती तुमच्या पथ्यावरच पडली म्हणायचं. म्हणजे शिंदे आल्यामुळे शिंदे तुमच्याकडे लक्ष देतात किंवा काम करतात.
असं बोलू नाही शकत आता. ते पण होते आपली शिवसेना, ही पण आपली शिवसेना, पण आम्ही जे आमची कामं केली त्यांना आम्ही मानतो.
थोडक्यात तुम्ही कामावरती मतदान करणार, विकासावरती, भावनिक मुद्दा नाही आहे.
हां, भावनिक आमच्यात काहीच नाही.
म्हणजे ठाकरेंचं काय घर फुटलं किंवा पक्ष फुटला हा काय हा काय महत्त्वाचा मुद्दा
तेच मी बोलतोय ना, त्याचं काय त्याचं काहीच नाही. जे आम्ही दोन वर्षात बघितलं आणि हे आत्ताच्या दोन वर्षात बघतो त्याच्यात खूप फरक आहे.
म्हणजे गद्दार बिद्दार खुद्दार असं तुमच्याकडं काय नाही, कारण हे सगळे जे यामिनी जाधव वगैरे आहेत त्यांना खोके आणि गद्दार वगैरे असं म्हणतात.
असं असं काहीच नाही, काहीच नाही. असं असं काही आमच्या मनात काहीच नाही, असं काहीच नाही.
तुमच्या ह्याच्यामध्ये काय हा हा मुद्दा नाही.
गद्दार खोके वगैरे म्हणजे काय?
हां, हे
सगळे जण दोन टाईम जेवतात ना. गद्दार सर्वेच आहे तो, गद्दार कोण नाही.
नाही, पण आदित्य ठाकरेकडनं तर अपेक्षा होती, पर्यावरण मंत्री होते स्वतः आमदार,
त्यांच्याकडनं खूप मोठी अपेक्षा केली त्यांनी, तर आमची भंग केली अपेक्षा. खूप मोठी अपेक्षा होती त्यांच्याकडनं आमची. आता त्यांनी नाही, काहीच नाही लक्ष केलं.
किमान त्यांनी तर लक्ष घालावं.
प्लस आम्हाला भेट पण नाही दिली त्यांनी आणि ते येऊन बघितलं पण नाही.
तुम्हाला असं वाटतं हा गद्दार खुद्दार वगैरे हा मुद्दा नाही, खोके वगैरे जे काय झालं नाही?
नाही हो, असं काय नाही.
आरोप होत आहेत की एवढे पन्नास खोके घेतले आणि पक्ष फुटला. आणि
मी काय बोलतो, मी काय बोलतो, पन्नास खोके म्हणजे काय?
आता काहीतरी काहीतरी लोकांना सांगायचो,
पहिलं मला सांगा, खोके म्हणजे काय? कसले बॉक्स कसले म्हणजे सांगा ना, डायरेक्ट तुम्ही बोला ना, खोके म्हणजे काय? त्या प्रश्नाचं तुम्ही मला उत्तर द्या आता. खोके म्हणजे काय?
खोके म्हणजे पैसे, मिठाई, एम व्हिटॅमिन एम असं म्हणतात.
हां, मिठाई म्हणजे हां म्हणजे किती? हां, नाही नाही तुम्ही सांगा खोके म्हणजे काय ते तुम्ही सांगा, आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही सांगा ना खोके म्हणजे काय?
काय माहिती आता ते
कसले मिठाईचे खोके कसले? हां, मांजरीचे काही भोके वगैरे काय कसले खोके म्हणजे काय? डायरेक्ट बोला ना, एक करोड म्हणजे असं डायरेक्ट बोला ना की पन्नास करोड असं बोला ना. काय घेतले? मग त्यांनी घेतले तर काय झालं? तुम्ही नाही घेतले, त्यांनी घेतले तर घेऊन दे ना, त्यांच्या फायद्यासाठी घेतले.
तुम्ही तुमच्या फायद्यासाठी गेले.
तुम्ही तुमच्या फायद्यासाठी करा ना, त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी घेतले. मग काय झालं? मग घेतलं म्हणून का ते हे झाले?
आज तुम्ही पण तुमच्या फायद्यासाठी गेले इकडे तिकडे.
हां, तुम्ही काहीच नाही केलं. मी काय बोलतो, सर्वांना ईडी लावा, सर्वांना ईडी लावा, मग बघा कसे बाहेर देईल. सगळ्यांना ईडी लावा, टोटल ऑल इंडियाला ईडी लावा, लावतील काय?
ते चांगलं आहे तुमचं.
आम्ही एवढा आता कप पाण्यामध्ये गाठी मारतो तरी आम्ही आमच्या प कपडे बघा, आणि हे कुठे नाही जात. हां, कडक. मग यांच्याकडे पैसे कुठून आले? हां, सगळ्यांना ऑल इंडियावरून ईडी लावा, लावणार काय?
सगळ्यांना ऑल इंडिया.
थांबा थांबा थांबा, काय म्हणताय? थांबा थांबा. हां, मशालवाल्यांना थांबा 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 जरा. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपण जरा आणखीन काय घेऊयात? नाही ठीक आहे, आपण अजून काही जाऊयात. बघा इथं हा मस्त संध्याकाळचा गार वारा सुटलेला आहे आणि हिवळ आहे. नमस्ते, जरा दोन मिनटं या. वा, मला सांगा, हे सगळं सीलिंगचं दृश्य दिसतंय, मस्त लायटिंग येते, पण मी असं ऐकलं की हे करताना आता तुमचा मच्छीमारीचा जो व्यवसाय आहे तो कमी झालेला आहे.
हां,
तुमच्या बोटी जितक्या आतवर जाऊ शकत होत्या तेवढ्या जात नाहीत किंवा काय, तर मच्छी कमी झाली.
त्या जात नाही, मच्छी कमी झाली,
ह्याची काही नुकसान भरपाई वगैरे मिळते का नाही तुम्हाला?
नुकसान भरपाई तर नाही भेटत अजूनपर्यंत.
नाही भेटत.
नाही,
पण किती परिणाम झाला याचा? म्हणजे
भरपूर परिणाम झाला. आता बघा दोन वर्ष झाली म- मच्छीमारीच नाही या गावामध्ये. जेवढी मच्छी मारायचे आतापर्यंत दोन वर्ष झाली मच्छी मारले का विचारा, कोणालाही ब- विचारा, वर्षभर पुरा बोटी वरती आहेत.
मग गुजराण कशी चालते मग अशा वेळेस? म्हणजे कोरोना काळात पण खूप नुकसान झालं. आता जवळपास दोन तीन महिने लॉकडाऊन होतं, बाहेरच पडू शकले नाहीत लोक. मग लोक जगली कशी, तगली कशी लोक?
ते विनाकार
म्हणजे
मच्छीमारीला जात होते त्यांना पण आला अडवून ठेवलेला, मच्छीमारीला जायचं नाही.
बरं. म्हणजे हे सगळं तुमच्या बोटी अडकतात, काय होतं जा म्हणजे या सीलिंग किंवा कोस्टल रोड किंवा असे जे प्रकल्प आहेत समुद्रावरती, त्याचा नेमका काय परिणाम होतो मासेमारीवरती?
बोट
म्हणजे म मच्छीमारी कमी होते, पोचू शकत नाही, तुमच्या काय जाळ्या अडकतात का बोटी जात नाहीत, काय ते सांगा ना जरा.
जाल्या जाळ्या अडकाय अडकायचा संबंध आहेच, प्लस पोलिसांच्या बोटी येतात, नेता लोक येतात, त्याच्यामुळे बोटी बंद करा, त्याच्यामुळे पण बोटी बंद करायला लागतात दोन दोन दिवस.
हां हां हां, ओके. आणि बोटी
कारण त्याचा परिणाम आमच्यावर पण. त्या दोन दिवस ठीक आहे, दोन दिवस तुम्ही बोटी बंद करता, दोन दिवसाचा मग आम्हाला पण भरपाई द्या ना दोन दिवस, ती भरपाई कोणच देत नाही.
हां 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 हां, ते कोणच देत नाही. म्हणजे ते बंद वगैरे ठेवतात मासेमारी जेव्हा.
हां, आता कोण नेता इथनं जात असणार, दुसरा कोण व्ही आय पी जात असणार, का इथून कंप्लेंट बंद करायला लावतात, इथनं बोट पास नाही झाली पाहिजे, त्याचा परिणाम आमच्यावरच येतो ना.
हां हां हां, बंद ठेवतात हे.
त्या टायमाला आमची जाली टाकलेली असतात, जाली टाकल्यानंतर मा जाली आता इलवट असते, इलवटामुळे आमची जाली इथली तिथे घ्यावी लागते, तर त्याच्यामुळे ती फिरली झाली का ते जालीचं नुकसान झालं पूर्ण.
हां हां, बरोबर.
जी मच्छी असली आ- अडलेली असणार ती पण नुकसान होणार, ते भरपाई कोण देणार?
हां, ते पण नुकसान होणार, ते भरपाई वगैरे दिली जात नाही. बरं, पण मला सांगा, जे काय थोडेफार कामं वगैरे झालेले आहेत जेट्टीची वगैरे किंवा हे,
हां, जेटीची कामं झाली ती छानच झाली, त्याचा काय प- प्रश्नच नाही.
त्याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल? कोणी केली कामं ती?
कामं त्याचं आम्ही शेअर देणार. आता सध्या कामं चालू आहेत आपला एकनाथजी शिंदे साहेबांना,
शिंदे सरकारला. पण उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले, बाळासाहेब ठाकरे आणि कोळी,
त्यांना फक्त तिथे जाऊन झोपायचं काम द्या बस, बाकी काय त्यांना गरज नाही. ते ज्या टायमाला कोविड होता त्या टायमाला इथं आदित्य ठाकरे आमच्या इथले नि- निवडून आमदार निवडून आलेले, एकदा तरी इथं आलेत का विचारा त्यांना.
हो आमदार, पर्यावरण मंत्री होते ते.
पर्यावरण मंत्री असताना, उपमहापौर आमच्या गावातले असताना कधी एकाला तरी येऊन विचारले का तुमचं नुकसान झालं का, तुम्हाला भरपाई झाली आहे का, तुम्ही घरी बसला तर तुम्हाला अन्नदान पुरवठा झाला आहे की नाही, एकदा तरी आलेत का विचारायला?
मग आता याचा सरळ सरळ फाय फायदा यामिनी जाधवांना होणार आणि अरविंद सावंतांना नुकसान होणार.
हा, सरळ सरळ आम्ही फायदा देणार. हां, त्यांनाच देणार, त्यांना देणार, नुकसान होणार हंड्रेड पर्सेंट. वरली गावात ना तरी नुकसान होणार.
वरळी म्हणजे इथला जो आहे तो नाराज आहे, पण या ज्या यामिनी जाधव आहेत त्या चांगल्या उमेदवार ठरतील असं वाटतं का तुम्हाला?
हां, वरली गावात ना तरी नुकसान होणार. आता ठरत माझ्या मते ते म्हणजे आम्ही तर एकनाथजी शिंदे साहेबां थ्रूच मतदान करणार.
शिंदेना बघून तुम्ही मतदान करताय थोडक्यात. आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी लक्ष दिलेलं नाहीये, सचिन आहेर.
अजिबात नाही. लक्ष काय मग त्यांना म्हणजे आहेत म्हणून आम्ही विचारच करत नाही का ते आमच्या साईडने आहेत म्हणून, उमेदवार आहेत म्हणून.
बाकीचे तुमचे काय प्रश्न आहेत, मागण्या? म्हणजे हे तर बरोबर आहे, तुमचा हा व्यवसायाचाच भाग आहे, बोटींचा भाग आहे, मासेमारीचा भाग आहे, जेट्टी किंवा नुकसान भरपाई, पण इतर पण गावामध्ये आता येतो आम्ही रस्ते वगैरे काही एवढे हे जसं
रस्त्यांचा भाग आहे, पण ते बोलले आता आम्ही म्हणजे ते पण आम्हाला तुम्हाला सुविधा करून देणार म्हणून सांगितलं एकनाथजी शिंदे साहेबांनी.
हां करून द्या म्हणून सांगितलं, एकनाथ शिंदेनी सांगितलेलं आहे सुविधा करून. ठीक आहे,
म्हणजे ज्या आम्हाला गरजा आहेत त्या आम्हाला करून द्यायचा त्यांनी आव्हान दिलं आहे, का आश्वासन दिलं आहे का करून देऊच म्हणून.
हां म्हणजे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, ते पोचले का? म्हणजे शिंदेच्या उमेदवारांनी हे इथं पोचलं,
चालूच आहे ना काम, हे काय बघा ना तुमच्या समोरच आहे, जेटीचं पण काम चालू आहे.
जेटीचं पण काम सुरू आहे, काम पोचलं. आपण बघितलं Worli Koliwada हा अत्यंत महत्त्वाचा असा हा भाग आहे आणि या ठिकाणी खूप नाराजी दिसते आत्ता तरी या भागात आदित्य ठाकरेंवरती, कारण ते आमदार होते वरळीचे, म्हणजे आहेत, पर्यावरण मंत्री होते, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, बाळासाहेब ठाकरेंशी यांचं नातं आहे, पण त्यांचं असं म्हणणं की बाळासाहेब ठाकरे असते तर आम्हाला वाऱ्यावर सोडलं नसतं, पण आदित्य आणि उद्धव यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे, अरविंद सावंत फिरकलेले नाहीत आणि उलट एकनाथ शिंदे जे आहेत ते मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक कामं झालेली आहेत, जेट्टीचं काम झालेलं आहे किंवा जे नुकसान भरपाई कोस्टल रोडमुळं किंवा सीलिंकमुळं जे आहे ती त्यांना मिळालेली आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण बघितलं तर इथं तरी असं दिसतंय की वरळी कोळीवाड्यामध्ये यामिनी जाधव यांची हवा दिसते शिंदेंमुळं. यामिनी जाधव या नवख्या उमेदवार आहेत आणि अरविंद सावंतांना या सगळ्या कोळी बांधवांच्या नाराजीचा, जी आदित्य आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती ती नाराजी आहे, त्याचा फटका बसताना दिसतोय. तुम्हाला या सगळ्या वरळी कोळीवाड्यामधल्या कोळी बांधवांच्या सगळ्या प्रतिक्रियांबद्दल काय वाटलं, ही चर्चा कशी वाटली, त्याच्यावरती तुमची तुम्ही मतं व्यक्त करा आणि बघत राहा bolbhidu hawa konachi.